कुडित्रे तालुका येथील यशवंत सहकारी बँकेच्या निवडणुकीत काँग्रेसचे अमर पाटील शिंगणापूरकर व जनसुराज्य पक्षाचे kolhapur बाजार समितीचे संचालक ॲड. प्रकाश देसाई यांच्या नेतृत्वाखालील पॅनलने एकतर्फी विजयी संपादन करत सत्तांतर घडवले. काँग्रेसचे एकनाथ पाटील यांना नोकरभरतीसह सहा वर्षाचा कारभार भोवल्याने त्यांना स्वतःचा पराभवही वाचवता आला नाही. kolhapur जिल्हा कार्यक्षेत्र असलेल्या यशवंत बँकेची निवडणूक बिनविरोध करण्यासाठी जनसुराज्य पक्षाचे आमदार vinay kore यांनी शेवटपर्यंत प्रयत्न केले. मात्र जागा वाटपाचा तिढा न सुटल्याने अमर पाटील, ॲड. प्रकाश देसाई यांनी पॅनल रिंगणात उतरवले. त्यांना माजी आमदार chadradeep narke व गोकुळ चे माजी अध्यक्ष विश्वास पाटील, संचालक बाळासाहेब खाडे यांनी ताकद दिली. सुरुवातीला एकनाथ पाटील एकाकी पडल्याची चर्चा झाली, मात्र त्यांनी नियोजनबद्ध प्रचार यंत्रणा राबवल्याने विरोधकांचा विजयापर्यंत पोहोचताना घाम फोडला. एकवीस जागांसाठी रविवारी चुरशीने सत्तर टक्के मतदान झाले. आज सोमवारी शासकीय बहुउद्देशीय सभागृहात मतमोजणी झाली. यामध्ये करवीर तालुक्यातील केंद्रावर विरोधक पुढे राहिले, मात्र पन्हाळा तालुक्यात ते मताधिक्य कमी होऊन सर्वच्या सर्व एकवीस जागा जिंकत सत्तांतर घडवले. कोरे, नरके यांच्यामुळेच सत्तांतर सत्तारूढ गटाने करवीर तालुक्यात बरोबरीने मतदान घेतले. मात्र पन्हाळा तालुक्यात आमदार vinay kore व माजी आमदार chandradip narke यांनी ताकदीने मदत केल्यानेच सत्तांतर झाल्याची चर्चा बँक वर्तुळात आहे.